SRK CSC Gr आणि शेती या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सहर्ष स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या नवनवीन GR तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांना आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नवीन बदल करण्यात आलेले आहेत. या प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा नोंदविलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे जे पीक नुकसान झालेले आहे त्या पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. 72 तासाच्या आत क्रॉप इन्शुरन्स या ॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तक्रार नोंदवायची आहे आणि आपले जे नुकसान झालेले आहे ते नुकसान आपल्याला त्या ठिकाणी क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून द्यायचे आहे. मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे.
नमस्कार, आज एक खुशखबरी दे रहा हूं आपको. प्राकृतिक आपदाओं के कारण फसलों के नुकसान पर अपने प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी ने प्रधानमंत्री फसल बीमा योजना बनाई, लेकिन दो नुकसान इसमें कवर नहीं थे जिसकी लंबे समय से आप मांग कर रहे थे. एक जंगली जानवरों से होने वाला नुकसान और दूसरे अतिवृष्टि के कारण, बाढ़ या जल भराव के कारण फसलों को होने वाला नुकसान. अब मैं आपको प्रसन्नता के साथ ये सूचना दे रहा हूं कि ये दोनों नुकसान भी फसल बीमा योजना में कवर कर लिए गए हैं. जंगली जानवर अगर फसलों को नुकसान करते हैं तो भी नुकसान की भरपाई होगी और जल भराव के कारण भी अगर फसल खराब होती है तो भी नुकसान की भरपाई होगी. प्रधान
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.